नमस्कार, माझं नाव हर्षा हरीश वासनिक, राहणार भिवापूर, धर्मापूर, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर येथील मी रहिवासी आहे. आणि PMFME योजनेची माहिती मला कृषी सहाय्यक पाटील मॅडम यांनी दिली होती. त्या माध्यमात आमच्या गावामध्ये मिरचीचं उत्पादन जास्त असल्यामुळे मला पण असं वाटतं की या योजनेचा फायदा घेऊन मला मी त्यामधून त्या योजनेअंतर्गत मिरची ग्राइंडर घेतलं, अजून हळदीचं मशीन घेतली, एक बँड सीलर घेतलं. मला 3,09,000 रुपये लोन सँक्शन झालं होतं. 5% माझं मार्जिन असल्यामुळे मला 2,76,000 रुपये मिळाले आहेत आणि सबसिडी रस्त्यातच आहे. आणि मला या योजनेतून खूप चांगला प्रतिसाद पण मिळाला आहे. या योजनेतून माझा बिझनेस पण वाढलेला आहे. जो ते मशिनरी मोठी घेतल्यामुळे माझा टायमाचा वेळ पण वाचला आहे आणि माझं प्रोडक्शन पण वाढलं आहे. आधी मी 300 किलो माल एक दिवसाला काढ, पण आज या मशीनी घेतल्यामुळे मी 1000 किलो माल एका दिवशी काढू शकते, एका घंट्याला काढते. म्हणजे 10 टन माल मी करते. पण माझं सेलिंग माझं दर महिन्याला 500 किलो माल मी विकत आहे. 500, 1000 किंवा 2000 असं जाते. आणि मला या योजनेपासून खूप काही म्हणजे आम्हाला रोजगार पण मिळाला आणि इतर लोकांना पण मी रोजगार देण्यास समर्थ झाले. धन्यवाद.